यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते Sanjay Rathod यांच्या संदर्भात. मंत्री Sanjay Rathod यांच्या गाडीला भीषण अपघात झालेला आहे. यवतमाळ येथे दिग्रस रोडवर हा अपघात झालाय. राठोड यांच्या गाडीची मालवाहू गाडीला धडक बसली. एअरबॅगमुळे राठोड आणि चालक वाचलेले आहेत. दिग्रस जवळील कोपरा येथे पालकमंत्री Sanjay Rathod यांच्या वाहनाने पिकअप वाहनाला जोरदार धडक दिली. मागून दिलेली ही धडक इतकी जोरदार होती की पिकअप वाहन पलटी होऊन त्याचा चालक जखमी झालेला आहे. वाहनातील एअरबॅग उघडल्यामुळे मंत्री राठोड आणि चालक सुदैवाने बचावलेत. पोहरादेवीवरून यवतमाळकडे जात असताना पालकमंत्र्यांच्या वाहनाने मालवाहतूक करणाऱ्या वाहनाला मागून धडक दिली. त्यामुळे वाहन जागीच पलटी झालं आणि त्यातील वाहन चालक गंभीर जखमी झाला. जखमी वाहन चालकाला Sanjay Rathod यांनी यवतमाळ येथे उपचारासाठी लगेच दाखल केलं. पहाटे जवळपास सव्वा दोन वाजता ही घटना घडलेली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की यात Sanjay Rathod यांच्या वाहनाचा समोरचा भाग पूर्णपणे चक्काचूर झाला.